नमस्कार सर्वांना, मी सीमा, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे पहा, खूपच छान साडी आहे आणि त्याचं ब्लाऊज आपण इथे स्टिच करणार आहोत. तर हे पहा, आता इथे पंचकोनी गळा मी तयार करणार आहे. तर 15 उंची हाईट घेतली आहे आपण, 2.5चा गळा आहे, 5.5चं शोल्डर, 6.5 इंचची मोंढा उंची आणि 8 इंच आपला छातीचा चौथा आहे, 2 इंच आपण एक्स्ट्रा घेतलेले आहेत. तर इथं आपण पंचकोनी गळा जो ड्रॉ केला आहे तो आता मी इथे कट केला आहे. आणि आपल्याला आता काय करायचं, आपला जो ब्लाऊजचा मेन पार्ट आहे तो एकदम सोयीस्कर ठेवून त्याच्यावर अस्तर ठेवायचं आणि त्याला आता एक सिलाई द्यायची आहे. तर हे पहा, आता मी खालच्या साईडने एक सिलाई दिली आहे, आता वरच्या साईडने पण आपल्याला अशीच एक सिलाई द्यायची आहे. तर आता मी वरच्या साईडने पण म्हणजे गळ्याला एक सिलाई देऊन घेणार आहे. तर हे पहा, आता या पद्धतीने खूपच सुंदर अशा पद्धतीने इथे आपला ब्लाऊज कम्प्लीटली तयार होणार आहे. तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळं व्यवस्थित सांगणार आहे. तर प्लीज तुम्ही माझ्या चॅनलवरती फर्स्ट टाईम आले असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि सोबत बेल आयकन बटन प्रेस करा, म्हणजे माझे सगळे व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर आता मी इथे एक्स्ट्रा जो कपडा उरला होता आपला सगळा, तर मी इथे तो कट केला आहे आणि छोटे छोटे कट्स देऊन आता आपल्याला आपला जो मेन पार्ट आहे तो आत जाईल आणि आपला व्यवस्थित असा पार्ट बनवून तयार होईल. तर हे पहा, आता आपल्याला पुन्हा खालच्या साईडने एक दाब शिलाई द्यायची आहे. तर या पद्धतीने आता इथे मी दाब शिलाई देऊन तयार करते. तर तुम्ही पण सेम याच पद्धतीने जर कराल तर तुमचा ब्लाऊज पण एकदम व्यवस्थित होईल आणि तुमची जी फिटिंग असेल तो फिनिशिंगला एकदमच छान येईल. तर हे पहा, आपण या गळ्याला लेस लावणार आहोत, म्हणजे मी डबल लेसनी याला एकदम भारी असं बनवणार आहे. तर हे पहा, आता मी दोन्ही साईडने दाब शिलाई दिलेली आहे. तर आता आपल्याला सगळीकडे शिलाई देऊन तयार करून घ्यायचं आहे. तर आता मी इथे सगळीकडून शिलाई देऊन जो आपला एक्स्ट्रा कपडा उरलेला होता तो पण मी इथे कट केलेला आहे. आणि साडीचा कलर थोडासा ग्रीन आहे, तर मी इथे ग्रीन लेस लावलेली आहे. थोडंसं साडीला पण मॅच झालं पाहिजे. तर या पद्धतीने पहा, आता तर आता काय करायचं, आपला जो हाताचा अंगठा आहे आणि आपले अंगठ्या शेजारचं बोट आहे तर त्या दोन्ही बोटांनी मिळून आपल्याला बरोबर अशा पद्धतीने कोना काढून घ्यायचा आहे. म्हणजे बरेच लेडीजचं काय होतं की त्यांना कोन बनवता येत नाही, तर बरोबर हाताचा अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट बरोबर आपल्या त्या पद्धतीने आपण हे केलं तर बरोबर आपला कोन पण व्यवस्थित निघतो. तर हे पहा, आता माझ्याकडे एक पॅच आहे आणि मी ते पॅच लावून इथे गळा बनवणार आहे. तर या पद्धतीने अशा पद्धतीने आपल्याला इथे लेस लावून घ्यायचे आहे. तर मी एक साईडला ड्रॉ केलं होतं आणि आता दुसऱ्या साईडला आपण बरोबर लेसवरती लेस ठेवून एकदम व्यवस्थितपणे थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि ड्रॉ करून घ्यायचं आहे. तर आता मी इथे सगळ्यात पहिले पॅच लावून घेते. खूपच सुंदर अशा पद्धतीने आपला पॅचवर्क आणि लेसवर्क ब्लाऊज तयार होणार आहे. तर हे पहा, मी आता इथे गोल्डन लेस लावलेली आहे. तर आता आपल्याला बरोबर आपण जसं ड्रॉ केलं आहे त्याच याच्यावरती आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. एकदम व्यवस्थित सावकाश मशीन चालवून तुम्ही जर थोडंसं स्लो काम केलं तर एकदम भारी असं ब्लाऊज तुमचा येईल. तर हे पहा, आणि तुम्ही जेव्हा हा ब्लाऊज वेअर करताल अशा पद्धतीने लेस वर्क लावलेला तर एकदमच भारी असा लूक मिळतो आपल्याला. तर हे पहा, माझ्या चॅनलवरती असे भरपूर व्हिडिओज आहेत, तुम्ही बघू शकता. खूपच छान लेस वर्क डिझाईन भी मैंने बनवलेल्या आहेत मी, तर तुम्ही त्या पण बघू शकता. आणि पैठणी साड्यांचे पण खूप व्हिडिओज आहेत, तुम्ही ते पण बघू शकता. तर हे पहा, आता मी एक साईडला लेस लावून घेतली आहे आणि इथे दुसऱ्या साईडला पण याच पद्धतीने सेम अशाच पद्धतीने आपल्याला लेस बसवून घ्यायची आहे. खूपच छान असं ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. तर हे पहा, थोडंसं सावकाशपणे मशीन चालवा, म्हणजे तुमची जी लेस आहे ती एकदम व्यवस्थित लागेल आणि जे कोन निघतात तर ते कोन पण छानच निघतात मग. तर हे पहा, आणि मी या गळ्यासाठी एक लटकनची डिझाईन बनवलेली आहे, तर मी त्याचा व्हिडिओ वेगळा बनवलेला आहे, तर तो पण तुम्ही नक्की बघा आणि नक्की ट्राय करा तसे लटकन बनवायचे. खूपच छान दिसतात ते लटकन पण. हे पहा, गोल्डन ब्लाऊजचे लटकन आहेत. तर हे पहा, मी आता इथे ते जोडून देते. खूपच छान असे लटकन पण बनवलेले आहेत. तर तुम्हाला हा गळा आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच मला कमेंट करून कळवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.